Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव 2019 3 एप्रिल ते 7 एप्रिल 2019 या कालावधीत 5 ते 60% पर्यंत 0% व्याजदरानं आणि 1 रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 7499912096 आणि 9552751727. देशभरामध्ये आज गुढीपाडव्याचा सण साजरा होतोय. मुठेवाडगाव येथील नागरिकांनी आपल्या घरावर चक्क काळी गुढी उभारून शासनाचा निषेध केलाय. शेतीला पाटाचं पाणी मिळालं नसल्यामुळं डोळ्यादेखत पिकं वाळून चालली आहेत. म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी घरावर काळ्या गुढ्या उभारून लोकसभेच्या निवडणुकीवर मुठेवाडगावातील लोकांनी बहिष्कार घातलाय.
गुढीपाडव्याच्या दिवशी आमचे मुठे वाडगाव सर्व शेतकरी आणि ग्रामस्थ आज ह्या ठिकाणी काळी गुढी उभारून या शासनाचा आज सर्वप्रथम इरिगेशन खात्याचा या ठिकाणी निषेध या ठिकाणी नोंदवित आहोत. दुष्काळाची सामना करीत असताना जे तग धरून शेतकऱ्यांनी पिकं जगवलेले होते आणि 7 नंबर फॉर्म भरून आपल्या शेतीला पाणी मिळेल ह्या आशाने ते इरिगेशनकडे पाहत होते, पण निसर्गानेही अवकृपा केली आणि शासनानेही अवकृपा केली आणि हा मानवनिर्मित दुष्काळ आमच्या मुठे वाडगाववर लागलेला आहे. ही परिस्थिती गावावर आज इरिगेशन लादत नसून गेल्या 10 वर्षापासून सलग आम्हाला उन्हाळ्याच्या रोटेशनमध्ये ह्या इरिगेशनवरती आंदोलन करावं लागतं. मागील उन्हाळ्यामध्ये आंदोलन करीत असताना आमच्या गावातील शेतकऱ्यांना रात्री 12 वाजता अतिरेक्याला अटक करीत नाही असा फौजफाटा आणून ह्या गावातील शेतकऱ्यांना अटक केलेली होती आणि आजही तीच परिस्थिती, त्याचा बदला म्हणून ह्या मोठ्या वाड्यावरती एकाही शेतकऱ्याला पाणी न देता हे कसं वाळण, या ठिकाणी कसा यांचं नुकसान होईल हाच प्रश्न ह्या ठिकाणी इरिगेशन जाणून बुजून केलेला आहे. त्याच्यामुळं आज जनावरांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, मानवांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सर्वात मोठा मानवनिर्मित दुष्काळ आता ह्या मोठ्या वाडगावाला झालेला आहे. म्हणून ह्या मोठ्या वाडगावाने एक निश्चय केलेला आहे, जोपर्यंत आम्हाला शेतीचं पाणी मिळत नाही तोपर्यंत ह्या लोकशाहीमध्ये शासनाचा निषेध म्हणून आम्ही ह्या लोकसभेच्या मतदाना प्रक्रियेमध्ये एकही नागरिक, एकही शेतकरी मतदान करणार नाही. हे या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी आजच सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी निषेध आणि मतदानावर बहिष्कार या गावाच्या वतीने घालण्यात आला.
भंडारदरा धरणाच्या सुरू असलेल्या उन्हाळी आवर्तनातून श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा, सरळा, मुठेवाडगाव, माळवाडगाव, निमगाव खैरी अशा 11 गावातील शेतकऱ्यांनी 7 नंबर अर्ज भरून देखील हक्काच्या पाण्यापासून शेतकऱ्यांना वंचित राहण्याची वेळ आली आहे. उन्हाळी आवर्तन मिळालं नाही, त्यामुळे या गावांतील शेतकऱ्यांची पिकं अक्षरशः जळून चालली आहेत. याचा निषेध म्हणून मुठेवाडगावमधील शेतकऱ्यांनी घरावर काळ्या गुढ्या उभारून शासनाचा निषेध केलाय.
गेले 2-3 वर्षापासून पाटपाणी सुरळीत चालू असल्यामुळं सर्व शेतकरी गाफील होते का हे भरणं सुरळीत होईल, परंतु शासनाने आचारसंहितेच्या नावाखाली जिल्हाधिकाऱ्यांच्या अंडर धरणाची देखरेख आणि पाणी सोडण्याचा कार्यक्रम असल्यामुळं अधिकाऱ्यांना म्हणजे वरिष्ठ अधिकारी, उदाहरणार्थ श्रीरामपूरचे उपअभियंता आणि कॅनल इन्स्पेक्टर यांना पूर्वसूचना न देता अचानक फाटक बंद केलं. बंद केल्यानंतर वरतून खाजगी असो शासनाचे असो प्रत्येकाने डापे टाकून इकडं म्हणजे झुळासुद्धा येऊ दिलेला नाही. परंतु उदाहरणार्थ आपल्या परिसरामध्ये गंगागिरी महाराजाचा सप्ताह असतो आणि आज प्रत्येकाचा जीवन मरणाचा प्रश्न दूध धंदा आहे. या दूध धंद्यावर आधारित घास, मका, कडूळ, हिरवा चाऱ्याचे प्रश्न आज ते वाळून गेले, सुकून चालले. केवळ या रोटेशनवरच हा दुष्काळ निवारण होणार होतं, परंतु हे रोटेशनच न आल्यामुळं शेतकरी हवालदिल झाले. शासनाला जागृत करण्याकरता म्हणून आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं या काळ्या गुढ्या उभारून शासनाचं लक्ष वेधण्याकरता हा उपक्रम या संतप्त ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी हाती घेतलेला आहे.
हिंदू आपलं नवीन वर्षाची सुरुवात, परंतु पाटबंधारे खात्याच्या गलथान कारभारामुळं आज आम्हाला आमच्या गावामध्ये काळ्या गुढ्यावरून आज सण साजरा करावा लागतोय. मोठी दुःखद गोष्ट आहे, आम्हाला याच्यात दुःख होतंय का आज हिंदू धर्माचा आपण नवीन वर्षाची सुरुवात काळ्या गुढ्यावरून करतोय, परंतु आम्हाला या रोटेशनमध्ये अचानक आम्हाला कुठलाही माहिती न देता आणि आम्हाला आमच्याकडून 7 नंबरचे फॉर्म भरून घेतले. आम्हाला पाटपाणी मिळेल या आशेवर आम्ही या दुष्काळात आमच्या घरातलं होतं नव्हतं ते लावून पिकं उभे केले, परंतु आम्हाला पाणी मिळालं नाही. आमच्या पुढं एक मोठा प्रश्न आहे का आज पुढं आम्ही जगायचं कसं, आमच्या मुलाबाळाच्या शिक्षणाच्या साठी पैसे आणायचे कुठून, का असे एक मोठा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिला आहे. यामुळं आम्ही पाटबंधारे खात्याचा निषेध करतो आणि या ठिकाणी आम्हाला पाणी न मिळाल्यामुळं आमच्या ग्रामस्थांचा या ठिकाणी या निवडणुकीवर येत्या लोकसभा निवडणुकीवर मतदानाचा सुद्धा आम्ही बहिष्कार टाकणार आहोत.
तर श्रीरामपूर येथील मुख्य कार्यकारी अभियंता यांनी काढलेल्या नोटिसीनुसार लाभ क्षेत्रामधील शेतकऱ्यांचे नमुना नंबर 7वर अपेक्षित पाणी अर्ज मागणी घेऊन संबंधित आवर्तनाचं नियोजन 23 दिवसांचं ठरलं होतं. तर पाणी अर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पाणी न देण्याचंही प्रसिद्धीपत्रकामध्ये आणि नोटिसामध्ये म्हटलं होतं. या बाबीचा विचार करता रीतसर पाणी अर्ज भरून देखील शेतकऱ्यांना पाणी मिळालं नाही. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shrirampur.